होणार आहे आणि सगळ्यात महत्वाचा जो कोल्हापूर सरांचा चाळीस वर्षाचा लढा होता तो आज ऐतिहासिक झालेला आहे आणि मला वाटतंय कोल्हापूरचं आता पूर्ण भारतामध्ये एक नंबर बस की त्यांनी काहीतरी हायकोर्टात कामं केलेली आहे जी रखिलेली कामं ती पूर्ण होती जवळजवळ साठ साठ हजार वर्षपेक्षा जास्त चोरी पेंडिंग कर निकाली निघतील आणि सगळ्यात महत्वाचं जे शेतकरी उदास होत असतील की आपल्याला निघाकडे दिसतं लागले नाही पुढे काय अर्थ नाही त्यांना आमच्या पैशाची तेवढी व्यवस्था नाही आहे पण आज त्यांनासुद्धा एका उमेद निर्माण त्यांच्यात झालेली आहे की आज आपलं पण कुठंतरी शेअर येईल आणि आपल्याला पण कुठंतरी न्याय मिळेल तसेच आमच्या महिला वकिलांचं सांगायचं झालं तर महिला सुद्धा हायकोर्टात प्रॅक्टिस करायची इच्छा होती पण तिथंपर्यंत जाऊ शकत नव्हतं आणि तिथं गेल्यानंतर त्यांची व्यवस्था देखील होत होती आज इतक्या त्या म्हणजे त्यांचे सगळ्यांचे ऊर भरून आलेत आज आणि खुश झाले की आज आम्हाला सुद्धा हायकोर्टात प्रॅक्टिस करता आणि ज्यांना आमची आवाज नसली होती त्यामुळे सर्व सगळ्यांच्या आजून मी आभार मानते कोल्हापूरकरांचे सगळ्यांचे आभार मानते सामान्य सामान्य जनता जी होता लढाजनकांच्यासोबत सांगते छातीप्रांचे सुद्धा आभार मानते आणि आजी महाजी जुसे सगळे आदर्श यश मिळाले कोल्हापूरला कसं या यशामध्ये अनेक जणांचा म्हणजे वाट्याचा वाट आहे त्या लोकांनी खडतर त्याच्यासाठी लढा दिलेला आहे आणि तो लढा आज यशस्वी झाला आनंदाची गोष्ट आहे कोल्हापूरकरांना इतर सहा जिल्ह्यांना खूप छान संधी मिळणार आहे आणि या संधी जो सगळेजण सोहळं करणार आहे आणि आज हे सगळं श्रेय जे जातं ते आपल्या भारताचे सर न्यायाधीश गवई साहेबांना जातं कारण त्यांनीही वेळोवेळी बोलून दाखवलं त्यामुळे हा लढा यशस्वी झाला आणि बाकीच्या ग्रेष्नी वगैरे सर्वांनी सहकार्य केलं अध्यक्ष उपाध्यक्ष सर्वांनी ज्याच्यामध्ये अनेक वर्ष लढा दिला त्यांच्या सर्वांच्या अंग काय सांगाल पक्षकार अनेक आहेत की त्यांना कमी वेळेत कमी पैशात हा आता संधी उपलब्ध होणार आहे कोल्हापूरमध्ये सर न्यायाधीश नेताराम शिंदे कोल्हापूर बाग न्यायाधीश अतिशय स्तूप निर्णय हा झालेला आहे सर्वांचा निर्णय आपल्या आपले सरन्यायाधीशांना खूप मागण्या वाटते त्यांच्यामुळेच काय ते आज कोल्हापूरला पेस पडायला मिळालेले आहेत आणि त्यांच्यामुळेच मला वाटतं की न्याय आपल्या दारी ही संकल्पना सध्यात उतरणार आहे कारण पक्षकारांना मुंबईत जायचं आहे आणि तिथून इकडे यायच राहतले खूप त्रास होतो म्हणजे मुंबई टू कोल्हापूर करणं फार अडचणीच होत होतं गवळी साहेबांच्यामुळं आणि सर्वच सर्वच आजी माझी पदाधिकारी आपले राजकीय नेते या सगळ्यांच्यामुळं आपल्याला हा आज संरक्षण अपडेट मिळत आहे अलगुरं जिला बारा संतर्फे कार्यकारिणी म्हणून निवडून आले जो कालचा क्षण होता की देसाई साहेबांना एक मॅसेज आला की असं असं सर्किट बेंच आपला अठराला ओपनिंग आहे म्हणजे सुरू होणार तो मॅसेज आला तर असा क्षण होता की सगळ्यांच्या अंगावर शहारे आले होते सगळे सिनियर्स सहा जिल्ह्याचे जी पदाधिकारी तसेच आपल्या कोल्हापूर सोडून सांगली सातारा सिंधुदुर्ग रत्नागिरी या सगळ्या लोकांना तळाव्यातल्या सगळ्या लोकांना इतका फायदा होणार आहे की आपण म्हणजे हा क्षण विसरू शकत नाही आणि हा कोल्हापूर जिल्ह्यात शुक्रवारी अंबाबाई आपल्याला प्रसन्न झाली ते मला सांगायला खूप आनंद होईल आणि सगळ्यां प्रॉफिट आहे ना ह्याच्यात की काय विचारू ते okay. शब्दात व्यक्त करता येणार मी महिना मी सध्या दहा बारा सेट कार्यकारिणी सदस्य आहे कालचा जो लढा होता कालपर्यंतचा जो लढा होता तो खूप ख खडतर होता पण कालचा जो दिवस होता तो, तो आमच्या सगळ्यांसाठी सामान्य जनतेसाठी तसंच सगळ्यात पूर्ण दहा जिल्ह्याच्या वकिलांसाठी एक क्षण किंवा सोनेरी इतिहासात न होईलासा दिवस होता कारण की एकतरी एक आमची खंडपीठ जिथे समितीची बैठक सुरू होती आणि त्यातच आम्हाला सरकारकडून एक जन जी आर नोटिफिकेशन मिळालं आणि त्यामध्ये जो आमचा सगळ्यांचा जो उत्साह आणि आनंद जो द्विगुणित झाला तो खूप वाखांजोगा आहे सामान्य जन पर्यंत तसंच वकिलांसाठी हा खूप मोठा निर्णय आहे कारण की अडतीस वर्ष किंवा याच्यापेक्षाही जास्त वर्ष कार्यकाळ म्हणून सगळे लोक घडत आहेत वकील लोक घडत आहेत सामान्य जनतासुद्धा यात प्रकरणी गेली होती बट आता हा निर्णायक लढा आम्ही खूप चांगल्या रीतीने सक्सेस करून दाखवला आमची ती खूप मोठी बातमी आहे थँक्यू आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज